माय नशिबाला आले असले बांधायचं कसं बांधाव की बांध बांधायला बी येणार, कसं बांधायचं ते उगाच डोक्याला ताण दलिंदर.
अक्षो, होय.
आलो का बोंबलत हिंडून? हा
काय असतंय का तुझ्या? काय बोंबलं हिंडलं? कुठे हिंडलंय बोंबलं?
कुठं गावातून आलो की आता बांधायचं ते नसते.
हा,
रात्री कसलं पाऊस ती येते या. हा बांधायचं नाही का?
आणि काय करायचे बांधून?
ते उडून गेल्यावर
काय उडून गेल्यावर एवढं चिडाय काय होतंय का तुला?
हा
हा का?
बांधाय काय होतंय? घरात पाऊस ते आल्यावर मग कसं होईन? म्हशीला आरवासा पाहिजे की.
म्हणजे ही आहे ना, बाहेर बांधली तर नसतंय काय होत तिला.
हा नसते काय होत.
हम्म.
तुम्हाला बांधायचं का बाहेर पावसाचं कसं होतंय ते कळतंय.
एवढं चिरडू नको बाई.
एवढं चिरदू नको बाई.
मी बांधतो ना, मला सांगायचं होतं.
कधी गावातून गावात गेल्यावर का घरी असते का पाय तुमचा तर जरा तर?
कधी?
हा
मग मला सकाळीच म्हणायचं, मी घरी होतो तेव्हा.
सकाळी उठलं की नाही तर गेलो गावात आणि आता आलो.
मग मला काय म्हणायचं?
काय काम तर करत ना,
सारखं मला तशीच करतेस खोट्यासारखं.
सारखं तशीच करते. आता तर बांधतो का यात की
लय आहे बा,
बांधायचं तर नाही, जरा बांधा.
काय बांधायचे?
हे
मी एकटा बांधतो आणि तू बस बघ आता.
मी बी बांध लागते की बांधा, कळत नाही बांधायचं.
माझ हा माझीच मा
हा माझंच कधी बी इसार करता. मी बी डब्बा हे काय दलिंदर.
एवढं चिरडा काय होतं तुला?
एवढं चिरताय काय होतंय? बांधायचं की नाही माझ्या सत्यावर का नाही?
तुला कोण बांधवलं होतं?
तुला कोण बांध म्हणलं? मला आहे की काळजी तुमच्या आणि नाही मी काय हिंड फिरी.
तू नीट बोल बरं का, दुसरं बोल नको अजून.
बांधा
चांगलं बोल जरा.
नुसतं दापा हक.
जाता मग मला सकाळीच माझी जेवताना बांधा ती काय नाही.
हा मनाने कळत नाही सांगायचंच काय बी.
हो, सांगायचं काय नाही.
हा अजून एक मारा तिकडं गाठ बघा उडायला ती.
कुठं थांबा आता, पैसे आले माझे कामाचे की मी एक एक पत्रा एक दोन पत्रे आणतो इथं ना खाली बांधू. म्हणजे चावरायचं काय काम नाही.
कधी आणताव की नुसतं बोलताव.
काय करू का, काम नाही ना काय नाही कुठं.
म्हशीला म्हशीला जागा आहे एवढी एडी वाकडी तर नाही, हे बी तुटन.
हा तिथं ठेवू कर.
ठेवा की इथंच आहे. आणि म्हणतो कशा म्हशीला काय होत नाही बाहेर. आ बिचारी मरण की इथंच पावसानं इथं लवतात.
मग त्याच्यामुळेच नका म्हणतोय की म्हैस म्हैस ती नका घ्यायची म्हणतोय.
मग नग म्हणतो
झालं का आता ते मनासारखं?
माझ्या नाकात घुसली तार.
बघू.
ती काय किती घुसली? झालं का तुझ्या मनासारखं? शिव्या देतीस मनातली मनात लागले.
नाही हो.
काय नाही हो.
नाही बघू.
मनातली मनात मध्ये मनाचं माझ्या ही झाली तार.
दमानी कराय काय होते मग? ध्यानात द्यायचं नाही कशातच.
ओरडतीस ना माझ्या माग सकाळपासून.
वरडते.
घरी आलो केलं की माझ्या माग कालवा असतंय तुझा.
हो, तुम्ही बी समजायचं कशामुळे करते कालवा.
जा. हा झालं तुझ्या मनासारखं.
हा
मला बोल जाऊ नको, जाऊ दे जा.
बघू.
हसतीस ती तुला काय?
आवा बघा रात्री किती पाऊस ते येते. पाहिजे की बांधाय.
हो काय बघू जा.
बघू उडून जाते न पत्रे. ढकलू नका तसा.
हा
बघू की
जाय बाई, उगा डोकं नका खाऊ. माझं आधी दुखायला लागले मनात आता. ते बांधणार बस माझ्याच मागा लागली कुरकुर.
बांधते की मी.
हा बांध.
तुम्हाला सांगितलं म्हणून गुन्हा झाला बांधा म्हणून.
हो
उगा सांगितले बाबा.
आलं की वाल वाला करते असं तसं असं तसं माझ्या माग.
नवल मला
कधी काय मला सुकाना घास ना खाऊ द्यायचं नाही. आलो गावातून थोडं आलं की आला का वर तोंड करून, आला का असं करून तसं करून मला भांडण्यावर जायचं का नाही?
कामाला ते जायचं नाही, नुसतं हिंडायचं बमलत.
काय लागे जातोय कामाला जातो ना काम बिम बघाय.
काय काम?
हा कोणच्यात काम बी आता
रानात काम असते, गावात काम नसते तर.
कुणाच्यात रानात मनाने जायचे लोकांच्या कामाला. काम बिम कोणाच्या तर विचारावं लागेल ना मला पोटा पाण्यासाठी. तुला काय घरी बसून मला तर काम बघायला लागेल ना. तेवढे चार पाचशे रुपयाचे काम बघतोय कुठतरी. पण आता उन्हाचं काम बी नाही तर अख्ख्या गावात हिंडून आलोय, कुठे काम नाही ना काय नाही. बोलतीस तुला काय बोलाय? मी कसं तरी घर चालवतोय ते मला कळतंय ना. आणि तू बोलतीस उगाच. हळद आहे का? जा ना हळद थोडी.
थांब आणते. हळद कुठे ठेवली की?
माझ्या मनाच लागलं जमा जमा तशीच करते. नाकाच्या खालून रक्त निघाले मनाचं. काय करे बा हिच्या कारभार? काय नाही का? आ
गोरपलं साय लावते. हळद नाही.
हळद नाही तुझ्या कारभार होत का?
मी लावायला की.
मार ना मला वरड वरड ती शेवट लय आहेच मायाची एवढं.
हा नाही की मायाची.
हं. आधी चिडायचे माझ्यावर, पुन्हा मला हे करायचे. झोपू दे बाई, जा जा माझ्या डोकं माझं माग माझं आधी डोकं टेन्शन आलंय मला.
कशाच
काय माहित नाही का?
बांधा म्हणलं ना.
हा, मग कशाचं?
काय होतो?
जा जा बघ काम.
झोपा तुम्ही, झोपा. काय करू नका का
मग काय कर नाचतो काम नाही आता उन्हाचं काम कोणाच्यात आहे का? तू बस घरी, मी मरतो जाऊन रानामध्ये कुठं. काम काम काम.
घर करणार चालतो काय खायला ती घरात आणतो का नाही?
आणत नाही.
हा.
आणते का नाही? तू आणतीस का? का तुझी पप्पा आणि मम्मी देते तिथं आणून?
पप्पा मम्मीच नाव घेता सदानी.
मग कोण देते आणून? मी जा माझी मी सांभाळतो ना कसं कसं नाही कसं. हा.
मग आता आणायचं डबल खायला.
मग आणतो, जा जा का बघ तुझं काम, जा जा, मला झोपू दे.
झोपा झोपा. झोपायचं झालं की गावात जायचं डबल. हा.
जा झोप, बस आराम कर, आता काम नाही ना काय नाही.
झोपा तसंच.
हम्म.